चला गडन गावात जाऊन यावं लागल. अय मंगले.
हा, थांबा.
हा?
कुठे चालले?
गावात चाललोय.
कशाला?
थोडं काम होतं.
कसलं?
आलो एक तास भरात फेरफटका मारून थोडा.
तुमचं काम माहिती ना मला काय आहे?
काय आहे?
तिकडे दारुडे मित्र बसले असते न, ज्यांना काही काम नाही, त्यांच्या बायकाने आणि आयांनी त्यांना दिले वळू सारखं सोडून.
रात्री नाही का ते मुंबई दोस्त आलता, त्यानेच खर्च केलता मला.
त्याचा जाळ झाला आणि तुमचाही जाळ झाला त्याच्या बरोबर. मुंबई म्हणजे लोक आहे ना उद्या आहेत ना फुकट गो खाऊ घालते, खातान का? अहो तुमच्या ह्या आहे ना पिण्यापायी तुमच्या बापानी ना आपल्याला आहे ना बंगल्यातून आहे ना असले खुराड्यात टाकले, रानात पाठवले.
अरे तुझ्या जिबीला काय हाड बीड काय आहे का नाही?
हा का?
हा?
तुमच्या जीबीला आहे? हा बरोबर आहे.
आज काय पेत खात नाही, फक्त जरा मंदिरात जाऊन पाय पडून येतो जरा
जायचं नाही, घरचे काम करायचे, जनावरांचं करायचं, शेतातून घास आणायचा.
सगळं करतो आल्यावर.
नाही जायचं, मी बोलले नाही जायचं. घरात व्हा, घरात व्हा.
बर, घास कापायला जातो.
घास नाही मी येईन, पण तुम्ही घराच्या बाहेर जायचं नाही. सगळं तुम्ही करा, घास आणून देते, किराणा आणून देते, काय काम आहे सांगा. मी तुमच्या मित्राकडे जाऊन ते पण काम, मी जाते तुमच्यावरच, मी जाते तुमच्यावरच.
मंदिरात पाय पडायला जायचं होतं.